नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा टॉपिक आहे म्हणजे आमची 2000 SSC 2015ची बॅच 10 वर्षांच्या भेटते आज. तर आज 10 वर्षांच्या भेटते ना, आज भेटते म्हणजे फार्म हाऊसवर चाललो आम्ही, आमची बॅच. तर अर्धीच पोरा, अर्धीच पोरे, बाकीचे आले नाही, कारण का त्यांचा वैयक्तिक प्रश्न असेल किंवा काम आहे मला असतील तर त्यांचा विषय सोडून टाका. आमच्या इथं आहे तेवढे आपल्या बस आहे. तर आज आम्ही चाललो बॅचवाले सगळी गेले, फक्त मी राहतोय एकटाच आणि एक प्रतीक आहे ना एक के कुणाल आहे. तर तो येते पेन्शावर बर्फ बिर्फ घेऊन सामान, तर मी राहतो, कारण का मी सकाळपासून केलाच नाही ब्लॉग, कारण का भरपूर मोठा झाला असता ब्लॉग. आणि आता तर निघाची वेळ पण आली, मी निघून निघून रेडी झालो, फक्त गाडीची वाट बघतोय. आपली एक गाडी गेली, बहुतेक पोरा पोरी गेल्यात, पण फक्त मी ना प्रतीकानं कुणालाच राहतो. त्यामुळं चला आपण हळूहळू पुढं पुढं बघत राहू, मस्त एन्जॉय करा आणि फुल आडा होणार आहे आज. मी व्हिडिओला कट म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करताना कट पण नाही करत नीट, म्हणजे जे जपून बघा का आहे तीच पूर्ण मजा बघा आज की कशी मजा असते. आपले फायनली आलेत मित्र, दोन्ही पण झालेत. आता इकडं ठेवतो लास्ट गाडी आपली आणि इथं आपण ठेवतो सगळा. आणि मी पण निघतोय, मी पुढे जातोय पेट्रोल टाकायला, येतो असे सामान ठेवते.
मला पण पेट्रोल टाकायचं.
हां, पेट्रोल टाकत आहे, मग चला चला सोबत जाऊ. आणि त्याला फायनल आम्ही निघतोय, बाकी जाऊन पवायला पण लागले असं वाटतंय. चला चला फायनली निघलोय, एकटाच आहे. बराच उशीर झाला बाबा, वाजलेत पण बघा 11:45 वाजायला आलेत आणि मी एकटाच आहे, कारण का एक भाजीवाली आहे तर तिला भाजी घ्यायला हॉटेलला थांबलोय, बाकी सगळे गेलीत पण पोचलीत पण, तर मी एकटाच राहिलोय. आणि आता मी निघलोय, आता जाऊ सुसाट, मस्तपैकी व्ह्यू पण भारी आहे बघा, एक नंबर व्ह्यू आहे. तर चला मित्रांनो फायनली पोहोचलो आत्ताशी मस्त की 12 होते, 12 वाजता पोहोचले, 12 वाजता आला सगळ्यात लेट नेहमीप्रमाणे. आणि आपला बघा फार्म हाऊस आला, आला आपला फार्म हाऊस आला. आणि आता अरे ना आला तर पोरा चालली कुठं लगेच. चला एंट्री एंट्री. अरे गेट बंद आहे, गेट बंद आहे. या बघा C असा असतो एवढा ब्रँड पोऱ्या आताशी येतोय न, काय बोलशील तुम्ही.
Your destination is on the left.
आणि इथं फार्म हाऊसवर मी पहिले पण आलेलो आहे, तुम्ही बोला असेल की परत आलाय. आणि हे बघा कुठं आलो,
चप्पल चोरली माझी, नवीन गावला चाललो.
हे बघ या अशी नाटकं आहे. तो बॅचवाला बोललं की नाही अशी नाटका.
Welcome.
खोला खोला चला
माझी गाडी आहे
चला या या. आणि आपला विजा चल ए काय झालं
येतो येतो, खायला घेऊन येते.
हे बाई, हे इकडे दुकान आहे बघ.
हा समोरच ना.
हा समोर आहे बघ. चला एंट्री बघा भाई, एंट्री एंट्री बघा, एंट्री फक्त. चला एंट्री आयला. पोरा आमची किचन मध्ये पोरा पोरा. हे बघा बघा काय पोरा. अरे बाबा बाबा मोठा आमचे बॅचचा मोठा कुक. हे बघ, हे बघ आमचा मोठा कुक.
निथालू गे.
आणि फक्त व्हिडिओ पुरती पोरी आहेत आमच्या. हा व्हिडिओ पुरती मटन चिकन करतात. आणि आमचा मेन सर.
हा सर.
अरे घेतली बस झाली. आणि हे बघ आमची उज्ज्वला पाटील.
त्याला सांग जांबोशी पाठव म्हणजे तुमच्या जाईल.
चला काय नाही होय पण लॉंग आहे. हे बघ, हे बघ, आलो आलो. चला फायनल. आणि तुम्हाला मी याच्या अगोदर एक ब्लॉग केला या फार्म हाऊसचा. त्यावेळी अख्खा मी फार्म हाऊस दाखवलेला होता. तर आता मी फार्म हाऊस दाखवणार नाही. जर तुम्हाला बघत असला तर इकडे सुरुवात पण केली पोरी पवाची, मानसी पाटील. आणि त्याला फायनली एंट्री. हे बघ. आणि इकडे तुकड्या पंचवीस सकाळी मी आणून दिले तर यांच्या पंचवीस नाही तर कायच नाही. वाटोळा लावलाय यांच्या बॅच मी जास्त आहे. चला फायनली थोडा विश्वास भेटू. आता मी पण तयार होतोय. चल मी रेडी होतोय आणि मग भेटू. पूर्ण एन्जॉय करते आपल्या 2 दिवस आई मी आपला रितेश पाटील पूर्ण एन्जॉय करते. हा तर मग गेलो नाही तर असा ब्लॉग लावतो. लाव लावते कार्टून लावत आहे. चला मी पण हे बघ आता हेवी डाएट खातोय. हेवी डाएट खाल्यावर आपण मग सुरुवात करू माझ्या करायला. पोरांची नंतर माझ्या येईल ना. आता पोरे काय आजच्या दिवसा येईल. आपण वस्तीला ये बाबा राडा.
फायनली केक कापलाय. आता आपण पाहू. चला, बस झालं यांची नाटका. या आता ओढ चाललाय यांचा, या आता असाच होईल. तेव्हा आपण पाहून घेऊया, नाहीतर हे नुसतं सॉन्ग लावताना कॉपीराईट कॉपीराईट कॉपीराईट, बस बाकी काय नाही. ते ते खातान आपल्याला साऊंड पण तिकडं फिरवलाय. फायनल हे बघा पवाला, मी तर सुरुवात केली पवाची. आणि स्विमिंग पूल पण मस्त आहे, जरा झाड पाणी वाटते पण आल्यासारखं मजा वाटते. बघ काका मस्त बसलं तिकडं.
आम्ही केक घेऊन आलेलो आहोत बाहेर.
हा हे बघ खादोर बघा, हे खादोर फक्त, हे बघ खादोर खादोर बस, बाकी काय नाही. चला स्ट्रॉबेरी आहे. झालं, सैरी बैरी झालं. बरं आपण मजा करूया, नंतर ते बघतील. हे बघा इकडं हे गरीब माणसं बसली ना, तिकडं सगळं हायफायवाले, जी मोठी माणसं आहेत ना ते तिथं बसले. हा जमिनीवाले सगळं तिकडं बसलं ना, ते शेतीवाले इकडं बसलं सगळं. आणि हे बघ मटण आणि आमचा कुक ना येऊ नाही कुक. चल काय तुम्ही काय केलास खरा सांग, काय केलास
खूप लवड्या मी खूप आहे. आम्ही काय नाही केलं, काय बरोबर.
काय केलास? आणि आमची छोटी
छोटी छोटी
छोटी छोटी बघ, ए छोटी ए छोटी मटण लेके आ ना.
छोटी छोटे छोटी छोटी नको नको नको
चला फायनली आताशी ब्रेक झालाय
छोटी. अरे
आणि आता जेवतो. जेवल्यानंतर परत पाण्याचा
पाणी पाजा.
एक भरवतोय, एक भरवतोय म्हणा.
ले भैया हमको तुला
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
जेवणावशा उठवलाय न बोलतो आईस्क्रीम खावाचा मूड झालाय बोलतं. आता आईस्क्रीमवाला आलाय, ती माहिती आहे ना आपली कसली ती मलाई बिलाई मामी जुनी ती आहे. चला बघू, चला पहिले कुठले आईस्क्रीम. अरे कशा पैसे आहेत ना का?
बघूया पहिले. 10 रुपये का स्कॅनर आहे?
10 वाला आहे.
हा, स्कॅनर आहे. बीजेपी आता जीपे पैसे तुझे.
जे जी नाही एवढी खास नाही, मस्त पहिले होत्या त्या भारी होत्या, आता एवढी खास नाही. लॉस झालो 270 लॉस. जाऊ दे, खावा लागतंय. हा औषध, खोकलावरचं औषध. <laughs> येडं आहेत आमच्या इथं सगळं.
बॅक कर, बॅक कर.
बघ या इकडं, बघ या पोरा राडा खालाय, पाच खाल्या पाच याने. ए इकडे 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 लवकर.
आता पवून बिवून झालाय आणि आम्ही इकडे चिकन खायला बसलोय. बघा, नुसता चिकन खायला बसलोय अमित आणि सूरज आणि मी असं. आणि थंडा घेतलाय सोबतीला. आणि इकडे बघा, इकडे सगळ्या पोरी निघाल्यात, इकडे सगळ्या पोरी निघाल्यात. फक्त त्यांची जाण्याची, फक्त जाऊ दे एकदा आणि बघा पूर्ण राडा, पूर्ण पूर्ण राडा. आई बघूच नका मग. ते आता पोरी बिरी गेल्या आणि आम्ही आता पोरच राहिलो ना, आपली एवढीच गँग आहे. आणि आता आम्ही तयारी करतो रात्रीच्या जेवणाची. आणि हे बघ आपली ही एवढी आमची बॅचची पोर आपली. बिजर पिवाळा बसला. चला आता थंडा पिंडा पिताव आणि जराशी चर्चा करतो आणि नंतर आम्ही रात्रीची तयारी करायला घेतो. आणि चला.
सेपरेट व्हिडिओ, सेपरेट पाठवतो व्हिडिओ.
आडवीच कर आणि दारू बिरू ना.
आता झोपायला आलोय. बाकीचे पोरं खाली आहेत सगळे, मीना, सूरज नको जा. इकडं पाखला पण भरला. आम्ही दोघ जण झोपायला आलोय, कारण का सकाळी लवकर उठून जायचं आहे. लवकर म्हणजे बघू, जसं उठू तसं जायचं आहे. तर आता झोपता, बघू उद्या काय जमला तर काय व्हिडिओ करायला भेटले तर बघू, नाहीतर मग उद्याच एंड करू ब्लॉग. चला. कुठं पाखरू आहे हे बघ. आणि इकडं मरणाची पाखरं आहेत, म्हणजे भरपूर पाखरं आहेत. मला वाटत नाही झोपून देतील. बघू आता कसं तरी. हो, एक वाजलाय, एक वाजलाय आता. आणि मी पण आताच पळून बिवून आलोय स्विमिंग पूलमध्ये मस्त की, आणि लय भारी वाटला. एकटाच पोहतो, बाकी सगळी घरात होते, नाचत होते आणि मी एकटाच पोहत होतो 1 वाजेसपर्यंत. आता जाऊ, आता मी झोपते, भेटू सकाळचा डायरेक्ट. बाय.
जाऊया. ए सोनम, राहुल मडवी.
असं गबलं पण उतरलं.
ही घाण बघ काय झाकता या फार्म हाऊसचं नाव आहे, 500 द्यावं असतं हे.
चला फायनली आता आम्ही चाललोय घरी. मस्त पवलो बिवलो, मजा बिजा केली आणि आता आम्ही चेकआउट पण केलाय आणि आता निघतोय. चला. आणि आता जयेश पाटील आमच्या बरं आहे, फोर व्हीलर ती बघा, फोर व्हीलर चालले पुढं. तर आता चला निघू चला. आणि लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा, काय विसरू नका. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला.